नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मोड आलेल्या मसुरापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. छान मोड आलेले आहे, एक रात्र भिजत ठेवले आणि दुसऱ्या दिवशी चाळणीत ठेवले आणि मोड आलेले काढून घेतलेले आहे. मस्त मोड आलेले आहे आणि कोणताही पदार्थ आपल्याला मोड आलेले कडधान्य आपल्या शरीरासाठी प्रोटीनयुक्त असतात. असा मी मसुरासुद्धा घेतलेला आहे आणि त्याला मोड काढून घेतलेला आहे. छान मोड निघालेले आहेत त्याला. आता आपल्याला त्याला शिजून घ्यायचे आहेत. कुकर घेतलेला आहे छोटा, त्याच्यामध्ये वाफून घ्यायचं आहे. एक शिट्टीच करायची आहे, जास्त काही आपल्याला शिजवायचा नाही आहे. पटकन शिजला जातो कारण ते भिजत घातलेले आहे आणि मोड निघालेले आहे. असं मी कुकरमध्ये घालून आपल्याला एक ग्लास छोटंसं पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे, फक्त शिजवायपुरतं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता एक शिट्टी करून घेते मी. त्याच्यासाठी लागणार आहे कांदा, टॅमॅटो आणि खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. एवढा सगळा मसाला घ्यायचा आहे आपल्याला. तो छान परतवायचा आहे. पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झालं का आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, लाल होस्तोपर किंवा पिंक होस्तोपर्यंत. मसुरा खायला आपल्या शरीराला खूप हेल्दी असतात, कारण त्याच्यामध्ये वजन कमी करण्याचं सुद्धा फायबर कमी असतात, त्याच्यात जास्त नसतात. त्याच्यामुळे वजन कमी करण्याला सुद्धा हा मसुरा आपला उपयोगी पडतो. मसुराची आमटी म्हणा किंवा मसुराच्या डाळीची डाळही छान लागते आणि अख्खा मसुराची आमटीसुद्धा छान लागते आणि भाजीसुद्धा बनवून मस्त लागते. आपल्याला बनवायची आहे मसुराची भाजी, थोडी लपथपीत टाईप बनवायची आहे. छान कांदा परतून झालेला आहे, टॅमॅटोही घालून घ्यायचा आहे आपल्याला, तोही परतून घ्यायचा आहे. मसाले जेवढे छान खमंग परतवाल तेवढा आपल्या भाजीमध्ये स्वाद छान येतो. थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे परत. आता लसूण पाकळ्या घातल्यात, त्यासुद्धा परतवायच्यात आपल्याला.
परतून झाल्यानंतर आपल्याला आता कोथिंबीरही त्याच्यात परतून घ्यायची आहे. मसाल्याची एवढी मस्त ट्रिक आहे, वेगळा मसाला आपल्याला करायचा आहे. सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, कच्चं अजिबात काही ठेवायचं नाही आहे. आता कोथिंबीरही त्याच्यात छान परतून झालेली आहे. आता खोबरं आपण भाजून घेऊ. छान असं त्याच्यात जागा करायची आहे आणि मध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. काढून घ्यायची काही गरज नाही बाकीचे मसाले, असंच खोबरं त्याच्यात परतून घ्यायचं आहे, परतलं जातं, भाजूनही होतं ते छान. आता आपण थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्यानेही छान खमंग स्वाद सुटतो त्याला. जेवढं तुम्ही मसाले परतवाल तेवढा आपला मसाल्यामध्ये स्वाद चांगला येतो. झालेला आहे आता परतून, आपल्याला थंड करून घ्यायचा आहे मसाला. गॅस बंद केला, थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये मी थोडं तेल घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात घालायचं आहे मोहरी, जिरं आणि कढीपत्ता. कढीपत्ता छान खमंग त्याचा स्वाद येतो. हिंगही तेवढाच घालायचा आहे, त्याचासुद्धा छान सुगंध सुटतो. आणि वाटलेला मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे, तेल सुटस तोपर्यंत. परतवल्यानंतर थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असे बुडबुडे सुटलेत पहा, म्हणजे आपला मसाला शिजत आहे. आता आपण त्याच्यात छान झाकण ठेवायचं आहे त्याच्यावरती आणि मसाला परतून घ्यायचा आहे चांगला आणि शिजवून घ्यायचा आहे. मसाला तुम्ही छान शिजवल्यानंतर आता त्याच्यात आपण मसाले घालून घेऊ. घरगुती तिखट मसाला घातला आहे, हळद घातलेली आहे, कश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. सगळं परतून घ्यायचं आहे.
झाल्यानंतर परतवल्यानंतर छान आपल्याला उकळी येते त्याची मसाल्याची आणि गरम मसाला घालून घ्यायचा आहे, त्यानेसुद्धा छान चव येते. मसुरा ह्या हेल्दी असतात, आपल्याला वजन कमी करण्यासाठी सुद्धा छान असा पदार्थ आहे. मसुराची डाळ किंवा अख्ख्या मसुरा ह्याच्यापासून आपल्याला छान भाजीही बनवता येते आणि आमटीही बनवता येते. असं आपल्याला करून घ्यायचं आहे. सगळा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही मसाला परतवाल तेवढी आपली भाजी खमंग आणि रुचकर लागते. आता थोडंसं पाणी घालून घेणार आहे त्याच्यावरती आणि ग्रेव्ही आपली झालेली आहे छान. झाकण ठेवून घेऊया आपण, थोडीशी जे ग्रेव्ही शिजवून घेऊया. पाहू आता छान त्याचं तेल सुटलेलं आहे. आपण आता मसुरा घालून घेऊ त्याच्यामध्ये. मीठ घातले चवीनुसार. ग्रेव्ही मस्त आपली खमंग झालेली आहे शिजून. आता आपण मसुरा मोड आलेल्या शिजून घेतलेल्या त्या घालून घ्यायच्यात. तुम्हाला जसं हवं तसं पातळ तसं पाणी घालून घ्यायचं आहे. खूप सुंदर भाजी होते मसुराची मोड आलेल्या. त्याचं टेक्स्चर एवढं भारी येतं का तुम्ही हे कशाबरोबरही खाऊ शकता. भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर सुद्धा हे खाऊ शकता आणि त्याला कशाचीही भाजीची गरज साईडला लागणार नाही. असं आपल्या मसुराचं आमटी म्हणा भाजी म्हणा होणार आहे. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. छान उकळी काढून घ्यायचे आहे आपल्याला. तुम्ही थोडं पातळ केलं तरी चालेल आणि घट्ट ठेवलं तरी चालेल, तेवढंच छान खमंग लागणार आहे. झाकण ठेवून घेते मी जरा आणि उकळी काढल्यानंतर तेल बाजूला सुटेल, मग आपली आमटी तयार होणार आहे.
आता झाकण काढून घ्यायचं आहे. पाहू शकता बाजूला तेल सुटलेलं आहे. त्याच्यात आता कोथिंबीर थोडी घालून घेऊ. कोथिंबीरचाही स्वाद छान लागतो त्याच्यामध्ये तेवढाच. आता झालेली आपलं वाढून घेऊ आपण. पहा, तुम्हाला असे आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर आमटी होते किंवा भाजी करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा आणि कमेंटमध्ये कळवा कशी झाली ती भाजी. वाढून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही किती खमंग कलरसुद्धा आलेला आहे आणि खमंग झालीसुद्धा आहे. खूप छान लागणारी आहे. करून पहा, कमेंटमध्ये कळवा मला का कशी तुम्हाला वाटली ही आमटी किंवा भाजी. बाय मैत्रिणींनो, भेटूया.